नुकसानग्रस्त शेतीचे तात्काळ पंचनामे करावे, शिवसेना. निलंगा तालुक्यातील अनेक गावामध्ये मागील 8 दिवसापासून सतत रात्रंदिवस संततधार पाऊस पडत आहे. नुकसानग्रस्त शेतीचे तात्काळ पंचनामे करावेत अशी मागणी युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख अण्णासाहेब मिरगाळे यांनी निवेदनाद्वारे तहसीलदार यांना मागणी केली आहे. पावसामुळे उडीद, मूग, सोयाबीन व इतर पिकांमध्ये पाणी साचून थांबल्यामुळे उडीद, मूग झाडालाच उगवत असून त्याचे 100% नुकसान झाले आहे. सोयाबीन पाण्यात असल्यामुळे सोयाबीनच्या 50 ते 60% लागलेल्या शेंगा या नासून गेलेल्या आहेत. त्यामुळे सोयाबीनचे उत्पन्न 50% कमी होणार आहे. सोयाबीन काढणीला महाग झाली आहे. ननंद, लांबोटा, काटेजवळगा, गुंजरगा, निटूर, औराद या गावातील शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. या संबंधीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले व तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा शिवसेना व युवा सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेना व युवा सेनेच्या वतीने देण्यात आला. यावेळी युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख अण्णासाहेब मिरगाळे, शहर प्रमुख सुनील नाईकवाडे, शिवसेना उपतालुका प्रमुख अमोल ढोरसिंगे, लखन बोंडगे, प्रदीप पाटील, अल्पसंख्याक सेलचे तालुका प्रमुख लायक पाशा शेख, महिला आघाडीचे तालुका प्रमुख दैवत सगर, नागिन सूर्यवंशी, पांडुरंग पाटील, अजय रेड्डी, प्रल्हाद रेड्डी, बाबुराव हुगे, मंगलताई कांबळे इत्यादी उपस्थित होते. K5 न्यूजसाठी आमचे निलंगा तालुका प्रतिनिधी शहाजेब कादरी.
जय महाराष्ट्र. निलंगा तालुक्यातील अनेक गावामध्ये गेले 8 दिवस झाल्यापासून संततधार पाऊस आहे. त्याच्यामध्ये उडीद असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. उडीद आणि मूग अक्षरशः 90% वापत आहे आणि सोयाबीनच्या रानामध्ये जवळपास सोयाबीन अर्ध पूर्ण पाण्याखाली आहे, अर्ध्या शेंगा ह्या नासून गेलेल्या आहेत. तरी प्रशासनाला माझी विनंती आहे की निलंगा तालुक्यातील अनेक गावामध्ये तात्काळ पंचनामे करावेत, नाहीतर शिवसेना व युवा सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. जय महाराष्ट्र.